सध्या प्रयागराजमध्ये कुंभमेळा सुरू असून देशभरातील अनेक भाविक आपली पापं धुण्यासाठी कुंभमेळ्यामध्ये पवित्र स्नानाला जात असतात. मात्र एका मुलानं आपल्या वृद्ध आईला घरामध्ये कोंडून ठेवून आपल्या घराला बाहेरून कुलूप लावून आपली पत्नी आणि मुलांना घेऊन तो प्रयागराजला गेला. घराच्या आतमध्ये कोंडून ठेवलेली वृद्ध आई मात्र भुकेनं व्याकुळ होऊन तडफडत होती. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच आमच्या S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. एका मुलाची नात्याला काळीमा फासणारी ही घटना समोर आली आहे. झारखंडमधील रामगड जिल्ह्यातील परगट्टा गावामध्ये राहणाऱ्या एका सी सी एल कर्मचाऱ्यानं त्याच्या पासष्ट वर्ष आईला चक्क घरामध्ये कोंडून ठेवलं आणि संपूर्ण आयुष्यभर पापं केलेली धुण्यासाठी संपूर्ण परिवाराला घेऊन प्रयागराजला गंगेमध्ये डुबकी मारण्यासाठी गेला. इकडं ती पासष्ट वर्षीय वृद्ध आई मात्र भुकेनं व्याकुळ होऊन तडपडत होती. ती अक्षरशः कागद आणि प्लास्टिक खाण्याचा प्रयत्न करत होती. अशावेळी त्या वृद्ध आईनं मदतीसाठी जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. मात्र घराला बाहेरून कुलूप असल्यामुळं ते तिचं ओरडणं कुणालाही ऐकू येत नव्हतं. अशाच परिस्थितीमध्ये तीन दिवसांपासून ती वृद्ध महिला भुकेनं व्याकुळ होऊन बंद घरामध्ये ओरडत होती. मात्र तिसऱ्या दिवशी एका शेजाऱ्याला तिच्या ओरडण्याचा आवाज आल्यामुळं त्यानं खिडकीमधून डोकावून पाहिलं तर ती महिला अक्षरशः कागद आणि प्लास्टिक खाण्याचा प्रयत्न करत होती. तात्काळ त्या इसमानं शेजारच्या पाजाऱ्यांना गोळा करून त्या महिलेच्या मुलीशी संपर्क साधून तिला तात्काळ बोलावून घेतलं आणि संपूर्ण शेजाऱ्यांना त्या घराजवळ बोलावून शेजाऱ्यांनी त्या घराचं कुलूप तोडून त्या तीन दिवसापासून उपासमार झालेल्या वृद्ध महिलेला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. सध्या उपासमारीमुळे त्या वृद्ध महिलेला अशक्तपणा आलेला असून तिची प्रकृती स्थिर आहे. मात्र संध्याकाळी जेव्हा पोलीस आणि शेजाऱ्यांनी त्या महिलेच्या मुलाशी संपर्क साधला असता तेव्हा त्यानं सांगितलं की आम्ही रात्री अकरा वाजता निघालेलो होतो आणि आम्ही कुंभमेळ्याला जाण्यापूर्वी आईला जेवण दिलं होतं. घरामध्ये सर्व अन्नपदार्थ होते. आईची तब्येत ठीक नसल्यामुळे तिला आम्ही कुंभमेळ्याला घेऊन आलो नाही, असं त्या वृद्ध महिलेच्या मुलानं पोलिसांना सांगितलंय.